जोशी या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. श्रेयवादाची जी लढाई काल आपल्याला बघायला मिळाली त्या अनुषंगानं आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवर प्रकाश टाकणार आहोत. राज्यात अनलॉकच्या मुद्द्यावरून सुरू असलेला घोळ संपलेला नाही. मदत आणि पुनर्वसन मंत्री vijay wadettiwar यांनी पुन्हा एकदा स्पष्टीकरण दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांकडे प्रस्ताव देण्यात आला असून दुपारपर्यंत अधिसूचना निघेल अशी माहिती त्यांनी दिली. राज्यातील 18 जिल्ह्यांमधील सगळे निर्बंध हटवण्यात आल्याच्या vijay wadettiwar यांच्या घोषणेनं काल गोंधळ उडालेला होता.
आता नोटिफिकेशन मला वाटतं दुपारपर्यंत निघेल. जो फायनल ड्राफ्ट आहे तो MSDAने तयार करून मुख्यमंत्री महोदयाकडे पाठवलेला आहे. त्यांचं अप्रुव्हल मिळालं की दुपारपर्यंत नोटिफिकेशन निघालं की ज्या गाईडलाईन्स आता आपल्यापुढे येणार आहेत त्या सर्व ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जी जी परिस्थिती आहे त्यानुसार ते लागू होईल. पण यामध्ये श्रेयवादाचा वगैरे विषय नाही आणि यामध्ये त्यांची भूमिका त्याच्या पद्धतीनं मांडतात. सरकार म्हणून जे काही करायला पाहिजे ते आम्ही करत असतो.
आता लोक पहिला लॉकडाऊन झाला, दुसरा लॉकडाऊन झाला आणि त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात लोकांमध्ये संभ्रमही आहे, उत्कंठाही आहे, निराशाही आहे. आणि अशात काल अक्षरशः लोकांना असं वाटलं की आता झालं बाबा, किमान जे छोटे दुकानदार आहेत किंवा मध्यम रिटेलर्स आहेत ज्यांची अवस्था अत्यंत वाईट आहे, जे नॉन एसेन्शियलमध्ये येतात, त्यांना असं वाटलं की चला आता हे सगळे निर्बंध आपले संपतील. विशेषतः 7 ते 2 हा जो काही निर्बंध आहे हा अनेकांना त्या ठिकाणी चुकीचा वाटतो. त्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे, निर्बंध ठेवायचे असतील तर 9 ते 4 ठेवा. त्यामुळे मला असं वाटतं की अनेकांची निराशा ही या माध्यमातून झाली आणि म्हणून मला वाटतं सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. पण या सरकारमध्ये मात्र एकाच विषयावर मुख्यमंत्र्यांच्या ऐवजी 5-5 मंत्री बोलतात. म्हणजे ज्या मुख्यमंत्र्यांनी बोललं पाहिजे त्यांच्याकडनं स्टेटमेंट येत नाही आणि त्याच्या आधीच 5-5 मंत्री बोलतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे, प्रत्येक मंत्री ती अनाऊन्समेंट करतो आणि सांगतो ही अनाऊन्समेंट आता मुख्यमंत्री करतील. म्हणजे एक प्रकारे पूर्णपणे श्रेयवाद, प्रत्येक गोष्टीचं श्रेय हे घेण्याचा एक प्रयत्न, आणि घ्या ना पण कमीत कमी करून तरी घ्या. आणि म्हणून मला असं वाटतं की कालचा घोळ यातनंच झालाय, पण हा पहिला नाही आहे, याच्यापूर्वी अनेक वेळा झालाय.
भारतीय जनता पक्षाचं ते विसंवादाची वाट पाहत आहेत. स्वप्न पाहण्याचं मध्यंतरी माननीय चंद्रकांत पाटील हे म्हटले की आम्ही झोपेत स्वप्नात ते स्वप्न पाहत आहेत काहीतरी म्हणायचं, काही विसंवाद नाही आणि त्यांचे स्वप्नसुद्धा खरे ठरणार नाही. काही असेल थोडेसे ज्यावेळेस चर्चा होते ती चर्चेनं सगळे प्रश्न मिटू शकतात.